पण मगाशी बाळासाहेबांनी जे प्रेमाने सांगितलं, म्हणजे बाळासाहेब मनापासून सांगतो, आत्तापर्यंत तुमचं एक सॉफ्ट व्यक्तिमत्व पाहिलं होतं, पण गडी निवडणुकीच्या रिंगणात आल्यानंतर वेगळाच रंगात येतोय हे आजच्या या सभेने बघायला मिळालं. पण त्यांनी सांगितलं की आवर्जून मी संध्याकाळची वेळ दिली, पण ही वेळ देत असताना नेमकं का वेळ दिली, कारण काय होतं ही वेळ देण्याचं? म्हणजे ते महाराष्ट्रात राज्यात मंत्री राहिलेले आहेत, भारती विद्यापीठचे सर्वे सर्व आहेत, एवढा मोठा पसारा त्यांच्याकडे आहे, या कारणांसाठी वेळ दिली? तर याचं उत्तर नाही असं आहे भावांनो. याचं कारण आहे पद, पैसा, प्रतिष्ठा हे सगळं बाजूला ठेवून जो माणसाला माणूस समजतो, माणसातली माणुसकी जपतो, जो मैत्री जपतो, असा माणूस मी ओळखतो आणि त्याचं नाव डॉक्टर विश्वजित कदम आहे. आणि म्हणून जरी तुम्ही माझे आभार मानत असलात तरी मी स्वतःला भाग्यवान समजतो की प्रचार सभा घेत असताना आपण कोणाची प्रचार सभा घेतोय. आणि तुमच्या सगळ्यांचं खरं तर अभिनंदन करायला आलोय. फार नशीबवान आहात तुम्ही. नशीबवान अशासाठी की सगळेजण केवळ आमदार निवडून देतील, पण तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणातला हा हिरा निवडून देणार आहात, हे तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो. कारण अनेक ठिकाणी हे सांगितलं जातं, वटवृक्षाच्या छायेखाली रोपटी उगवत नाहीत असं अनेक ठिकाणी म्हटलं जातं, अनेक ठिकाणी सांगितलं जातं. परंतु स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांसारख्या वटवृक्षाच्या छायेखाली सुद्धा एक रोपट तरारून उठतंय. स्वतःचं व्यक्तिमत्व, स्वतःचं कर्तृत्व हे राजकारणाच्या पटलावर दाखवतंय. त्याचं नाव डॉक्टर विश्वजित कदम. म्हणजे बाळासाहेबांनी त्यांच्या भाषणात सांगलीच्या महापुराचा उल्लेख केला आणि तेव्हा मी स्वतः आलो होतो सांगली जिल्ह्यामध्ये आणि तेव्हा मी पाहिलं होतं की पायाला जखम झाली, पत्र्यानं पाय कापला होता, प्लास्टिकची पिशवी गुंडाळली होती आणि तरी सुद्धा हा माणूस अव्याहतपणे पुरातल्या माणसांची सेवा करत होता. रक्त त्या प्लास्टिकच्या पिशवीत जमा झालं होतं. स्वतःच्या जखमेची पर्वा न करता मतदारसंघातल्या मतदारांच्या जखमांची जर काळजी घेणार असेल तर नेता हा असा असावा, आमदार हा असा असावा, माणूस हा असा असावा. या बाबा. आणि म्हणून इथे येणं गरजेचं होतं.
म्हणजे त्यांनी सांगितलं 1200 कोटी रुपयांचा निधी त्यांनी आणला असेल, विधानसभेत निवडून येणारे ते बिनविरोध निवडून येणारे ते आमदार आहेत. पण याच बरोबरीनं फार महत्वाची गोष्ट अशी आहे की या बाबाचा पॅटर्न लोकसभेला अख्ख्या देशात गाजला. आणि म्हणून आम्ही जुन्नरमध्ये घाईघाईने आधी माणूस आमच्याकडे घेतला. पण तुमच्या नेत्याचं जे कौतुक केलं जातं, म्हणजे अनेकदा त्यांच्या भोवती संशयाचं धुकं तयार करण्याचा प्रयत्न झाला. आम्ही बारकाईने बघत होतो. म्हणजे इंडिया आघाडीची आपली बैठक झाली तेव्हाही आपली चर्चा झाली की त्यांच्या भोवती प्रत्येक वेळी संशयाचं धुकं तयार करण्याचा प्रयत्न करण्यात आला. पण माननीय राहुलजी गांधी जेव्हा सांगलीत आले तेव्हा या तुमच्या वाघानं, या तुमच्या पठ्ठ्यानं ते संशयाचं धुकं तयार करणाऱ्या प्रत्येकाची बोलती बंद केली. आणि म्हणून मला अभिमान आहे या माणसाचा. आणि त्यांना निवडून द्या हे सांगायला आलोच नाही. कारण विरोधकांना भीती ही, विरोधकांना एकच भीती, विश्वजित कदमांचे लीड किती. आणि आता हे लीड तुम्हाला वाढवत जायचंय, कारण मगाशी त्यांनी ज्या ताकारी टेंभूच्या योजनेचा उल्लेख केला, मगाशी इंद्रजीत साळुंखेने त्यांच्या भाषणामध्ये मी बारकाईने ऐकत होतो बाळासाहेब, ते ऐकत असताना त्यांनी सांगितलं तुळशीच्या लग्नाच्या वेळी ऊस आणायचा असेल तर तो घाटा खालून आणावा लागत होता. आज ऊसाचं एवढं जास्त क्षेत्र आहे, 125-150 टन ऊस एक एक शेतकरी आमचा काढायला लागलाय. हेच बोलला ना तुम्ही? पण हे तुम्ही बोलत असताना त्याच वेळी एक गोष्ट माझ्या मनावर ही कोरली गेली. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर अनेक ठिकाणी प्रवास करत असताना पवार साहेब आवर्जून याचा उल्लेख करतात, टाकारी टेंभू योजनेचा उल्लेख करतात. आणि जर ऊसाचं रान इकडं वाढत असेल, ऊसाचं उत्पन्न इकडं वाढत असेल, तर त्या ऊसाच्या गोडव्यात आज पतंगराव कदम साहेबांची आठवण आहे. तो गोडवा हा स्वर्गीय पतंगराव साहेब कदम साहेबांचा. आणि म्हणूनच त्यांचं भाषण ऐकताना, विश्वजित कदमांचं भाषण ऐकताना मला हे आवर्जून जाणवलं, हे पाणी साधन आहे. म्हणजे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात आणि काही गोष्टी रक्तात येतात. त्या पद्धतीने 19व्या वर्षी 10 बाय 10च्या खोलीला भारती विद्यापीठ नाव लिहू शकणाऱ्या माणसाने आज 188 कॅम्पस आहेत देश विदेशामध्ये, आणि त्यामुळं तेच रक्त इथल्या धमन्यात सळसळतंय आणि काहीतरी अचाट, काहीतरी अफाट या पुढच्या काळात होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि या नेतृत्वाला तुम्ही मतदान करता.